नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दह्यातली मिरची. त्यासाठी आपल्याला अशी पोपटी रंगाची मिरची घ्यायची आहे. तर ती तुम्ही पातळ सालीवाली किंवा अशी जाड सालीवाली कोणतीही घेऊ शकता. फक्त कमी तिखट असणारी मिरची आपल्याला यासाठी वापरायची आहे. ज्याला खूप तिखट आवडते त्यांनी तिखट वापरली तरीही चालेल. आता आपण ही मिरची थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालून ती शिजून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे त्या मिरचीला मीठ लागलं जातं आणि ती मिरची मऊसूद होते. म्हणजे नंतर आपल्याला ती फोडणी दिली का शिजायला आपल्याला जास्त त्रास होत नाही. म्हणून आपण आधीच ती मिठाच्या पाण्यातून शिजून घेणार आहोत. म्हणजे तिला एक छान अशी चव लागते आणि मीठ आतमध्ये मिरचीमध्ये व्यवस्थित लागलं जातं. तर आता असं आपण तिला थोड्या वेळ शिजून घेऊया झाकण ठेवून, म्हणजे ती लवकर सॉफ्ट होईल. आणि आपण तिला छान अशी फोडणी करणार आहोत. तर आता आपली शिजून झालेली मिरची आता मिर मिरची चाळणीमध्ये काढून घेतली आणि आपण त्याच पॅनवरती थोडंसं तेल घालून फोडणी करणार आहोत. तर त्या आता पॅनचं पाणी थोडंसं आटलेलं आहे, तर मी एकच चमचा याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि यावर आपण छान अशी फोडणी देऊन घेऊ घेऊया आता. तर प्रथम आपण फोडणीसाठी वापरायचं आहे मोहरी. तर मी मोहरी घालून घेते. तेल आपलं छान तापलं आहे आता. आता आपण फोडणी करू शकतो. आता मी मोहरी घातली आणि यानंतर मी आता जिरी घालून घेतली. यामध्ये आपल्याला बडीसोपची पावडर घालायची आहे किंवा तुमच्याकडे अख्खी बडीशेप असेल तर तिला थोडं खलबत्त्यामध्ये कुटून टाका. त्यानंतर आपण एक चमचा असं जिरं, धन्याची पावडर, एक चमचा हळद आणि आपल्याला तिखट अर्धा चमचा किंवा एक चमचा हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि धनेची पावडरही एक चमचा घाला. त्यामध्ये चार ते पाच चमचे दही घालून घ्या. मला जास्त ओली करायची नाही त्यामुळे मी चार चमचे घातले आहे. पण तुम्हाला लगेच मिरची संपवायची असेल तर थोडंसं दही जास्त घातलं तरी चालेल. पाच ते सहा चमचे घेतलं तर थोडंसं असं मिरची ओली राहील तुमची. आता यावर आपल्याला छान ही शिजून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे मसाले त्या दह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आणि याच्यावर चवीपुरतं मीठ घालून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आधी मिरचीमध्ये मी मीठ घालूनच शिजवलेली आहे, त्यामुळे यामध्ये या मसाल्यामध्ये मिरचीचं प्रमाण, मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. फक्त ह्या मसाल्याला पुरेल एवढंच ते घालायचं आहे. आणि आता वरून मिरची घालून घेतली आहे आपण. आता हा सर्व मसाला या मिरचीला चांगला मिक्स करून घ्या, जेणेकरून सगळ्या मिरचीला तो लागला जाईल. खूप अप्रतिम चवीची ही मिरची होते. तुम्ही नक्की या पद्धतीने मिरची करा आणि अशी खाऊन पहा, अगदी खूप छान वाटतं. कोणती भाजी नाही खाल्ली तरी चालेल असं ही मिरची खाऊ वाटते आपल्याला.
जेवणासोबत अशी एखादी वेगळी मिरचीचा प्रकार असेल तर छान वाटतो. तर नक्की ही दह्याची मिरची तुम्ही ट्राय करा. आणि आता पाहू शकता थोडंसं तुम्ही हिला झाकण ठेवून अशी लालसर होईपर्यंत आपण तिला थोडासा मंद गॅसवरती आपण हिला थोडंसं भाजून घेणार आहोत. तर मी वरून थोडंसं झाकण ठेवलं आहे आणि तिला थोडासा असा खालून थोडासा असा गॅसचा आचेवरती आपल्याला छान हा मसाला त्या मिरचीमध्ये चांगला भिनला पाहिजे म्हणून आपण झाकण लावून थोडंसं असं पाच मिनटं तिला शिजून द्यायचं आहे. मिरची ऑलरेडी शिजलेली आहे, पण आपल्याला तिला एक छान ह्या मसाल्याचा स्मेल आणि एक चांगली त्याची टेस्ट यावी म्हणून थोडंसं असं लालसर त्याला चटके द्यायचे आहेत मिरचीला, म्हणून आपण ही अशी ठेवलेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपली ही दह्यातली मिरची रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.